नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर व्ही डी अपडेट या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती विथ इंटरव्ह्यूची यादी कधीपर्यंत लागू शकेल आणि विथ इंटरव्ह्यूचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकेल या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी काय सांगितलं बघा, शिक्षक भरतीचा बघा एकूण जागा बघा आपल्याकडे बघा एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर या ठिकाणी आपल्याकडे शिक्षक भरतीचा एकूण जागा या ठिकाणी आल्या होत्या. बघा खाली काय सांगितलंय, मुलाखतीशिवाय बघा मुलाखतीशिवाय बघा सोळा हजार सातशे नव्याण्णव या ठिकाणी आपल्याकडे एकूण जागा आल्या होत्या. बघा खाली काय सांगितले, मुलाखतीसह म्हणजे विथ इंटरव्ह्यू बघा चार हजार आठशे एकोणऐंशी या ठिकाणी आपल्याकडे विथ इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी जागा आल्या होत्या. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, नववी ते बारावीसाठी आता विथ इंटरव्ह्यूची यादी ही लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याकडे लागणार आहे. बघा येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये आपल्याकडे या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूच्या ठिकाणी यादी ही लागणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा खाली काय सांगितलं बघा, टेटसाठी बघा एकूण अर्ज बघा दोन लाख सोळा हजार चारशे पंचेचाळीस या ठिकाणी आपल्याकडे टेटसाठी या ठिकाणी एकूण या ठिकाणी अर्ज हे आले होते. बघा खाली काय सांगितलं, प्रेफरन्स जनरेट बघा प्रेफरन्स जनरेटेड बघा एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे तेवीस एवढ्या या, या लोकांनी विद्यार्थी मित्रांनो बघा प्रेफरन्स या ठिकाणी जनरेट हे केले होते. बघा खाली काय सांगितले, प्रेफरन्स बघा प्रेफरन्स बघा भरलेले बघा एक लाख एकोणचाळीस हजार आठशे एकतीस एवढ्या विद्यार्थ्यांनी बघा या ठिकाणी प्रेफरन्स या ठिकाणी भरले होते. बघा खाली बघा काय सांगितले, प्रेफरन्स लॉक बघा एक लाख छत्तीस हजार एवढ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रेफरन्स या ठिकाणी लॉक केले. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा यामधून बघा बघा एकूण अर्ज बघा दोन लाख या ठिकाणी आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि प्रेफरन्स बघा फक्त एक लाख छत्तीस छत्तीस हजार या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लॉक केलेला आहे. बघा बघा खाली काय सांगितलंय, जवळपास विद्यार्थी मित्रांनो अर्ज भरण्यापासून ते बघा प्रेफरन्स लॉक कर विद्यार्थी मित्रांनो यामधून भरती प्रक्रियेमधून बघा एक लाख विद्यार्थी या ठिकाणी बाद झालेले आहेत. बघा खाली काय सांगितलंय, खूप विद्यार्थी या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू या ठिकाणी आतुरतेने वाट पाहत आहेत. बघा खाली काय सांगितलंय बघा, पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता असल्यामुळे विथ इंटरव्ह्यूची यादी विद्यार्थी मित्रांनो ही पुढे ढकलण्यात आली होती. बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याकडे पदवीधर मतदारसंघाची या ठिकाणी निवडणूक होती, त्या कारणास्तव या ठिकाणी ही लिस्ट या ठिकाणी समोर ढकलण्यात आली होती. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पंधरा जुलै बघा पंधरा जुलैपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची यादी या ठिकाणी यादी लागण्याची दाट शक्यता आहे.
बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, बघा मुलाखतीचा जो आपला कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो खूप कमी लागणार आहे. बघा या ठिकाणी बघा आपले बघा दोन लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. बघा या भरती प्रक्रियेमध्ये जवळपास एक लाख विद्यार्थी या ठिकाणी आधीच या ठिकाणी बाद झालेले आहेत. बघा या ठिकाणी बघा मुलाखतीचं प्रमाण बघा एकाच दहा बघा एका जागेसाठी बघा या ठिकाणी दहा प्रमाण आहे. मग या कारणास्तव या ठिकाणी मुलाखतीचा जो आपला जो कट ऑफ आहे खूप कमी या ठिकाणी लागणार आहे. बघा खाली काय सांगितलं बघा, बघा एकूण जागा बघा आपल्याकडे चार हजार आठशे एकोणऐंशी या ठिकाणी आपल्याकडे एकूण जागा आहेत बघा विथ इंटरव्ह्यूसाठी बघा आणि गुणिले दहा बघा विद्यार्थी एका जागेसाठी बघा दहा या ठिकाणी उमेदवार आहेत. बघा अठ्ठेचाळीस हजार सातशे नव्वद या ठिकाणी एवढे उमेदवार या ठिकाणी बघा विथ इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी पात्र बघा अठ्ठेचाळीस हजार सातशे बघा नव्वद एवढे विद्यार्थी या ठिकाणी बघा विथ इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी पात्र ठरणार आहे. बघा या ठिकाणी बहु बघा खूप मोठ्या ठिकाणी आकडा आहे. या कारणास्तव विद्यार्थी मित्रांनो आपला जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो साठ सत्तर ऐंशी नव्वद एवढा या ठिकाणी आपला जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो कमी लागण्याची दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलंय, इंग्रजी आणि गणित या विषयाचा बघा कट ऑफ या ठिकाणी बघा खूपच कमी या ठिकाणी लागणार आहे. जे विषय या ठिकाणी आवड असतील विद्यार्थी मित्रांनो त्यांचा कट ऑफ या ठिकाणी निश्चित या ठिकाणी कमी लागणार आहे. बघा खाली काय सांगितलं बघा साठ सत्तर ऐंशी नव्वद या ठिकाणी मुलाखतीसाठी पात्र ठरणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी या ठिकाणी बघा आपली मुलाखतीची या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा मुलाखत आपली बघा या ठिकाणी पंधरा मार्काची आहे आणि बघा डेमो पंधरा मार्काचा आहे. एकूण तुम्हाला तीस पैकी या ठिकाणी जास्तीत जास्त मार्क घ्यायचे आहेत आणि कमी मार्कवाल्या ठिकाणी या भरतीमध्ये या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू लागायची दाट शक्यता आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी या ठिकाणी डेमोची तयारी करायची आहे आणि मुलाखतीला सर्वांनी जायचं आहे. मुलाखत तुमच्या ठिकाणी पंधरा मार्काची आहे आणि डेमो तुमच्या ठिकाणी पंधरा मार्काचा आहे. तुम्हाला पंधरा प्लस या ठिकाणी पंधरा तीस पैकी ठिकाणी जास्तीत जास्त मार्क घ्यायचे आहेत. तुम्हाला या ठिकाणी तुमच्या ठिकाणी लिस्टमध्ये या ठिकाणी नाव दाट शक्यता आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला टेटमध्ये किती मार्क आहेत, तुमची कॅटेगरी कोणती आहे, सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना आपण या ठिकाणी रिप्लाय द्यायचा प्रयत्न करूया. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी आपापले मार्क या ठिकाणी कॉमेंट करून या ठिकाणी आपापले मार्क हे सांगायचे आहेत. सर सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.